छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय भवानी! जय शिवाजी! छत्रपती शिवाजी महाराज की जय!
अजमल कुरणे. 350व्या शिवराज्य अभिषेक सोहळ्यानिमित्त मी छत्रपती शिवाजी महाराजांना 300 किलोमीटर धावून मानवंदना देणार आहे. तसेच मी 1 तारखेला कोल्हापूर इथून कराडपर्यंत 75 किलोमीटर अंतर मी पूर्ण केलेलं आहे आणि कराडपासून सातारापर्यंत 55 किलोमीटर अंतर आज मी पूर्ण केलेलं आहे. त्याचप्रमाणे आपल्या रायगड समितीच्या अध्यक्षा संयोगिता राजे छत्रपती व आपल्या समितीचे कार्यकारी अध्यक्ष हेमंत साळुंके सर तसेच रोहित जाधव सर यांनी इथपर्यंत मला खूप चांगला सपोर्ट दिलेला आहे. इथपर्यंत मला चांगलं मार्गदर्शन दिलेलं आहे. राहण्याची, खाण्याची व जे काय मध्ये अडचणी येता जाता लागल्या त्या सगळ्या माझ्या अडचणी त्यांनी चांगल्या पद्धतीने हे केलेल्या आहेत. आणि मी असं म्हणते की शाहूंच्या भूमीत जन्मली आहे याचा मला फार अभिमान आहे. आणि तारणीची लेक आणि कोल्हापूरची कन्या आणि राजांच्या विश्वासावर मी 300 किलोमीटर रायगडपर्यंत जाण्याचा निर्धार केलेला आहे. त्यांच्या आशीर्वादाने मी 300 किलोमीटर नक्कीच 5 तारखेपर्यंत पूर्ण करेन हा माझा निर्धार आहे.
ह्याच्यात अगोदर कोणते किल्ले सर केले ते? ह्याच्या अगोदर किल्ले कोणते सर केले?
नाही, मी पहिल्यांदाच करते. ह्याच्या आधी मी एक धावपटू आहे. ह्याच्या आधी मी भरपूर मॅरेथॉन केले आहेत बाहेर देशी, थायलंडला, लडाख, कारगिल वगैरे. आणि पहिल्यांदा 300 किलोमीटरचं मी अंतर पार करते. ह्याच्या आधी मी 100 किलोमीटर धावून गेल्या वर्षी 6 जूनला मी छत्रपती शिवाजी महाराजांना मानवंदना दिली आहे.
आपला जो धावचा प्रवास आहे कसा आहे, काय प्रवास कसा आहे?
तसं मला पळताना उन्हात जास्त डिहायड्रेशन माझी बॉडी होते आणि पायाचे साल खालून पूर्ण गेले आहेत आणि त्याच्यामध्ये पाणी वगैरे असं झालेलं आहे आणि पळताना पायात उन्हात गोळे येतात. त्यामुळे मी शक्यतो आजपासून संध्याकाळी 5:30 नंतर आणि रात्री आणि मॉर्निंगला जे काही माझं रनिंग आता राहिलेलं आहे ते कंप्लीट करायचं मी ठरवलेलं आहे.
धन्यवाद.